नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये दोनशे रुपयामध्ये. तसेच मुला मुलींचे गुणमिलन हे शंभर रुपयामध्ये करून दिले जाते. तुळ लग्नासाठी मार्च दोन हजार चोवीस कसे असेल हे आज आपण जाणून घेणार आहोत. एक मार्च ते पाच मार्च या दरम्यान महत्त्वाचे डिसिजन न घेणे, तसेच शत्रूपासून सावधान राहणे. पाच मार्च ते दहा मार्च या दरम्यान कोर्ट कचेरी होण्याची शक्यता आहे, काळजी घेणे. अकरा मार्च ते पंधरा मार्च नवीन घर खरेदी करण्याचा योग आहे, तसेच वाहन खरेदीचा पण योग आहे. सोळा मार्च ते वीस मार्च शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य कालावधी आहे. एकवीस मार्च ते पंचवीस मार्च छोटे प्रवासाचे योग आहे, तसेच शेजाऱ्यांपासून तुम्हाला त्रास होईल याची काळजी घेणे. सव्वीस मार्च ते एकतीस मार्च स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळेल, तसेच संततीसाठी योग्य कालावधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. एक मार्च ते पाच मार्च या दरम्यान काळे तीळ शनी मंदिरात दान करणे. सहा मार्च ते दहा मार्च या दरम्यान सूर्याला रोज जल देणे. सव्वीस मार्च ते एकतीस मार्च गरजू लोकांना पाण्याची बॉटल दान करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.